हिरवा निसर्ग हा.
काळी मिरी खूप कडक आहेत, बघू शकता. गावाला एकदम भन्नाट शांतता आहे.
नमस्कार मंडळी, तर ही शांतता बघून माझ्या मनात एक प्रश्न आला आणि आजचा व्लॉग थोडा खास होणार आहे किंवा वेगळा होणार आहे. मी तुमच्याशी आज एखादी गोष्ट नाही, तर माझ्या मनात चाललेला एक प्रश्न शेअर करणार आहे. गावाला जाऊन सेटल झालं पाहिजे का? हा प्रश्न आज माझ्या नाही, तर हजारो तरुणांच्या मनात आहे. तर चला बघू आपण.
ॲक्च्युली खूप मस्त वाटतंय आणि खूप शांत असं आहे आता सध्या, त्याच्यामुळे खूप भारी वाटतंय. शांतता आहे मेन म्हणजे. आणि ही जसं की तुम्ही बघू शकता, खूप वातावरणात शांतता आहे आणि खूप छान वाटतंय. खूप पीसफुल लाईफ आहे. ॲक्च्युली लोक म्हणतात की तुला गाव का आवडतं एवढं? खरंच सांगते, प्रत्येकाला गाव असावं असं मला वाटतं, कारण खूप सुंदर, नॅचरल, ऑर्गॅनिक, शांतीचं एकदम पीसफुल लाईफ असं तुम्ही इथे अनुभवू शकता आणि ते तुम्हाला शहरात अनुभवायला नाही मिळत. आणि आजकाल असं झालं आहे ना की आपण एवढे बिझी झालो आहोत आपल्या लाईफमध्ये की आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळत नाही किंवा स्वतः आपण स्वतःसाठी वेळ काढत नाही. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की मला तर म्हणजे गाव म्हणजे माझा जीव की प्राण आहे, तर मला तर गावाशिवाय राहताच येणार नाही असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे मी मस्त वाटतं, मला खूप आवडतं गाव. आणि म्हणजे इथलं सर्व जे नेचर हे ते अनुभवायला लोक खूप पैसे देऊन बाहेर जातात फिरायला, पण मला माझं गावच खूप बेस्ट वाटतं.
तर मंडळी, हा प्रश्न जो मी आज तुमच्याशी डिस्कस करणार आहे तो माझ्या मनात येण्याचं कारण म्हणजे UPSCचा अभ्यास करताना मी ग्रामीण भारताबद्दल खूप डिटेलमध्ये काही गोष्टी अनुभवल्या आणि गावांचं किती महत्त्व आहे हे मला त्याच्यातून कळलं. असे खूप टॉपिक असतात आम्हाला आणि त्यावरती खूप डिटेलमध्ये स्टडी करावा लागतो. तर त्याच्यातून तुम्हाला खूप काही गोष्टी, खूप काही अस्पेक्ट एका एका म्हणजे गोष्टींचे किंवा विषयांचे समजतात. तर रुरल सोसायटी इन इंडिया कशी आहे किंवा अर्बनायझेशन वर्सेस रुरलायझेशन कसं आहे, मायग्रेशन कसं आहे, त्याच्यानंतर rural urban divide, village as a social युनिट, जाती, परंपरा, बदलती मूल्य, वुमेन्स कशा आहेत रुरल इंडियामध्ये, ग्लोबलायझेशनचा विलेजेसवरती काय इम्पॅक्ट होतो, ग्रामसभा, पॉवर्स इश्यू, खूप काही गोष्टी आहेत. आणि स्कूल ड्रॉपआउट रेट्स वगैरे, digital India in rural area, education access and quality issue, हे सर्व गोष्टींचा अभ्यास करताना मला आज गावांचं इम्पॉर्टन्स एवढं समजलं की म्हणजे असं वाटलं की खरंच आपण गावं खूप सुंदर करू शकतो. आणि हे सगळं सोपं नाही आहे. खूप थोडं फक्त तरुण पिढीला समोर येऊन किंवा तरुण पिढीने इनिशिएटिव्ह घेऊन हे सर्व केलं पाहिजे. कारण गावाला येऊन जर लोकं राहायला लागले तर तसं ते सोपं नाही आहे, कारण शिक्षण, आरोग्य सुविधा, रोजगार ह्या खूप समस्या आहेत समोर. आणि मला असं वाटतं हे जर सर्व समस्यांचं आपण निवारण केलं आणि हे सर्व जर गावात मिळायला लागलं तर कुणाला शहरात जायची गरज पडणार नाही. आज कोकणातली खूप गावं ओसाड पडली आहेत आणि तुम्ही जर बघाल लिटरली एका एका घरामध्ये फक्त एकच आजी उरल्या आहेत आणि काही काही घरात तर त्या पण नाही आहेत. म्हणजे पूर्ण मी आमच्याच घरांबद्दल सांगते, जवळजवळ 5 घरं आहेत, पण एक 5 ते 6 माणसंच फक्त असतात आता गावाला, बाकी सर्व मुंबईला आलेली आहेत. आणि हे बघा, हे चिक्कूचं जे झाड आहे हे माझ्या आई पप्पांनी लावलेलं आहे आणि ह्याला जवळजवळ 15 ते 20 वर्ष झाले. पण त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ना ह्याला फळं धरल्यावरती, तो मी शब्दातही नाही सांगू शकणार. तसंच गावांचं आहे. तुम्ही तुमच्या गावाला किती म्हणजे बोलतात ना, किती प्रेमाने त्या गावाला तुम्ही बघता किंवा किती म्हणजे तुम्ही पॉझिटिव्ह त्याच्याकडे अस्पेक्ट किंवा शिफ्ट होता, हे खूप गरज आहे बघण्याची. आणि म्हणून प्रश्न हा नाही की गाव चांगला की शहर, खरा प्रश्न आहे आपण कशासाठी जगतोय, फक्त पगारासाठी की समाधानासाठी. शहरात तुम्हाला खूप पैसे मिळतील, खूप काही मिळतं, पण गावात तुम्हाला एक ओळख मिळवते, तुमची ओळख हरवत नाही, मन शांत असतं, जिथे आपण आपण राहतो, हेच तर खरं सेटल होणं आहे. आणि कोणी शहरात सेटल होतो तर कोणी गावात, पण आयुष्य मात्र मनापासून जगलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की शहर आपल्याला आहे ना जगायला शिकवतं, पण गावाने माणूस म्हणून घडवतं आपल्याला. शहरात स्वप्न मोठी झाली, पण गावात आयुष्य अर्थपूर्ण वाटतं आपल्याला. पण मित्रांनो, भावना पुरेशा नसतात हां. गावात नोकरी नाही, उत्पन्न लगेच मिळत नाही, शिक्षण, हॉस्पिटल, सुविधा सगळं प्रत्येक गावात नसतं. आणि आपण आज गावात सेटल होणं म्हणजे फक्त निसर्ग नाही, तर जबाबदारी, मेहनत आणि प्लॅनिंगसुद्धा लागतं. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता ही जी झाडं आहेत ही माझ्या आईपप्पांनी लावलेली आहेत आणि खरं सांगू तर ही त्यांनी त्यांच्या हाताने वाढवले, सर्व घराच्या बाजूचा आजूबाजूचा परिसर सर्व त्यांनी म्हणजे तयार केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांना जरी म्हणजे त्यांचं ते जरी शहरात राहत असेल तरी त्यांचं मन गावातच असतं. आणि तुम्हाला गावाला कुठल्या समुद्रकिनाऱ्याची गरज नाही पडत. बघा किती व्ह्यू सुंदर होता. आणि घराच्या मागच्या साईडलाच हा एक सुंदर असा व्ह्यू आहे आणि हे आमचं चिकूचं झाड. तर मंडळी, मला असं वाटतं की जर आपण म्हणजे गावाला एक पॉझिटिव्ह वेने बघितलं तर चित्र पूर्णपणे निराशाजनक असं नाही आहे, पण आधुनिक शेती, स्मॉल स्केल इंडस्ट्रीज, बचत गट, स्थानिक स्वराज्य संस्था हे सर्व जर आपण सगळे मिळून प्रयत्न केले ना तर गावातच भविष्य घडवू शकतो, असं मला तरी वाटतं. आणि आमच्या गावात असं खूप बचत गट, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा आधुनिक शेती हे सर्व गोष्टी आता खूप प्रमाणात व्हायला लागल्या आहेत. तर खूप हे सर्व बघून असं थोडंसं मन करतं की गावाला जाऊन सेटल व्हावं का, तर असा प्रश्न माझ्या तरी मनात कंटिन्यू येतो. आणि असं वाटतं की शहरात घर मिळतं पण गावात आपलं घर असतं.
आणि लोक इथे सर्व आता शेतीच्या कामात बिझी आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला नॉर्मली जेवढं गणपतीला हे असतं ना, म्हणजे गणपतीला जेवढी गर्दी किंवा माणसं दिसतात तेवढी आता तुम्हाला इकडे बघायला मिळणार नाहीत. त्याच्यामुळे इथे सर्व लोक कामात बिझी आहेत आता भाताच्या, त्याच्यामुळे असं शांती, खूप शांती आहे, खूप म्हणजे खूपच एकदम एक्स्ट्रीम शांतता आहे गावाला आता.
मंडळी, गावात कधी घड्याळ बघायची वेळच येत नाही, कारण वेळ खूप पुरेसा वाटतो आणि शहरात सगळं आहे तरी काहीतरी अपूर्ण वाटतं.
हां, आणि ही बघा, ही वरी बघा, इथे अजून थोडी आहे. आणि ह्या डोंगराच्या पायथ्याशी असं माझं गाव वसलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा डोंगर पूर्ण, आणि ह्याच्यामधून आमची ST येते. पूर्ण असं एकदम एव्हरग्रीन फॉरेस्ट बोलू शकता, पण ॲक्च्युली हे सर्व डेसिडियस फॉरेस्टमध्ये येतं. जंगल बघा किती घनदाट आहे आणि रात्री वाघ वगैरे पण येतात इकडे. पण खूप सुंदर वातावरण आहे आणि खूप छान वाटतं गावाला, नॅचरल आणि खूप.
सकाळची थंड हवा, आईच्या हातचा चहा आणि शेतात चालताना मोकळा श्वास आणि संध्याकाळी घरासमोरच्या गप्पा, हे सर्व गावालाच मिळेल तुम्हाला.
हां, आता सर्व कापून झालीत. हो.
मी तुम्हाला दाखवते इथे लोकांची कामं बघा कशी चालली आहेत गावाला. आणि इथे भात कसं आणतात ना शेतातून, हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता इथे बघा खूप असं भात घेऊन येत आहेत आणि हे डोक्यावरून आणलं जातं. तर खूप मेहनत असते हे भात, म्हणजे आपल्याला जो तांदूळ मिळतो ना मार्केटमध्ये रेडीमेड, त्याच्यासाठी खूप मेहनत असते. हे बघा कसं आणलं जातं. हे बघा, हे सर्व भरलेले गोटे आहेत. हे बघा, आता इथे पण आणतायत खूप. हे असं डोक्यावरून आणलं जातं आणि खूप जड असं असतं हे. हे बघा.
व्हिडिओ काढायचा काय?
ए पप्पी, तू काय भांडण येते शूटिंग करताय का काय?
हे बघा, खरंच खूप मस्त आणि खूप सुंदर असा नजारा आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा. आणि आता इथे शेती होती पण ती आता कापून टाकलेली आहे, म्हणजे भात लावलेलं होतं ते सर्व आता कापून टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे ह्या पूर्ण डोंगराच्या पायथ्याशी असं माझं गाव आहे. हे मी तुम्हाला वेळोवेळी खूप वेळा माझ्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. आणि हे बघू शकता असा व्ह्यू आहे पूर्ण. आणि इथे मध्ये जाऊन माझं घर आहे एकदम. आणि आता हे भात कापून झाले त्याच्यामुळे पूर्ण मळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. आणि मी तुम्हाला आता ना वरी जे असतं म्हणजे भगर बोलतो त्याला आपण, ते दाखवायला घेऊन चालले. चला, हे बघा, हे जे आहे हे ह्याला आम्ही वरी बोलतो आणि ह्यालाच आपण काय बोलतो, भगर बोलतो. हे बघा, हे काढले जाते. ॲक्च्युली आमच्याकडे ना माकड खूप झाल्यामुळे आता हे सर्व राहिलं नाही आहे. माकड ह्यांना पण काढून घेऊन जातात आणि खाऊन टाकतात, त्याच्यामुळे तुम्हाला अर्धी वरी तर अशीच दिसेल, म्हणजे खाल्लेली दिसेल ही बघा. आणि ही नॉर्मली अशी ह्या बांधांवरती लावली जाते. हे बघा, आता इथे काय काय वरी खूप छान आहे, ही बघू शकता तुम्ही. ही बघा धरलेली आहे ही.
हे जे झाड दिसतंय ना तुम्हाला, हे आम्ही केळीच्या पानाची रिप्लेसमेंट बोलतो आणि हे चवईचं झाड आहे. तर आपण जेवायला वगैरे हे झाडाचा उपयोग केला जातो, पानांचा जेवण्यासाठी वगैरे. जर तुमच्याकडे केळीची पानं नसेल तर तुम्ही ह्या झाडाचं एक जेवण्यासाठी म्हणून रिप्लेसमेंट म्हणून यूज करू शकता. पण देवाला नैवेद्य ह्या पानांवर दाखवला जात नाही, तो केळीच्याच पानांवर दाखवला जातो. इथे ना मी काही व्हिडिओमध्ये जेव्हा पावसाळ्यात आले होते तेव्हा हळद लावलेली दाखवली होती. आता ही हळद रेडी होत आले, सुकत चालली आणि मग नंतर ती खणून काढली जाते. तर बघू शकता तुम्ही.
तसं म्हणाल तर आज ग्रामीण भारतापुढे खूप समस्या आहेत, कारण उन्हातान्हात राबणारा शेतकरी फक्त पीक नाही उगवत, तर तो देशाचं भविष्य घडवत असतो. पण ज्यांच्या हातात आपलं अन्न आहे त्याच हातात आज अनिश्चितता आहे. कर्ज, पाणी टंचाई, बाजारभाव या सर्व गोष्टी. आणि तसं म्हणाल तर इथे नात्यांना खूप किंमत असते, नावापेक्षा ओळख महत्त्वाची असते आणि आपलं ही भावना अजून जिवंत आहे गावांमध्ये. आणि मला असं वाटतं की इथे वीज नसते, कधी कधी काही गावांमध्ये पाणीही नाही आहे, पण इथे जिद्द आहे मुलांमध्ये. आणि आज जर तसं म्हणाल तर आपल्याला पाणी, आरोग्य, शिक्षण या मूलभूत गोष्टींसाठी आज खूप अनेक गावं झगडत आहेत. विकास योजना तर खूप आहेत, पण शेवटच्या घरापर्यंत त्या पोचायला खूप वेळ लागतो आहे, कारण खूप लिकेजेस आहेत. आणि त्या सर्व आपल्याला जर सुधारायचं असेल तर आज अनेक महिला बचत गट किंवा NGOज आमच्या गावाचं चित्र बदलत आहेत आणि गावं मागे नाही आहेत, फक्त योग्य संधीची वाट बघतायत.
घरकुल योजनेतून बांधलेलं घर आहे हे बघू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी घरं मिळालेली आहेत घरकुल योजनेतून आणि खूप छान. हे ह्यांचं एक इथे एक घर आहे आणि इथे फुलं धरलेली आहेत. फटका मारायला खूप वाटतं. आणि इथे तुम्हाला जाता जाता एक खूप झाड दाखवते इम्पॉर्टंट, ते आहे दालचिनीचं झाड, हे बघू शकता. आणि आमच्या घराच्या पण परसोनामध्ये खूप दालचिनीची झाडं आहेत, हे बघा. आणि इथे तुम्हाला दिसतोय का माकड बसलेला, हा बघा. मी आता गेल्यावरती तो उठेल, तो बघा तिथे काहीतरी खातोय, हा बघा, दिसला का तुम्हाला? आणि इथे झाडावरती माकड बघा किती आहेत, त्यांना माहितीच नाही मी आलेली आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, सर्व हलायला लागले, हे बघा. आणि तो जो आहे तो बघा कसा खात बसलेला आहे, उठतच नाहीये. तो बघा पत्र्यावरून चाललाय, हा बघा प्रॉपरली बघा, आता तुम्हाला पूर्ण दिसेल हा. कसा चालतोय बघा एकदम. आणि बसलेला पण बघा कसं आहे एकदम.
गावाला हीच सुंदरता आहे, तुम्हाला माकड वगैरे बघायला मिळतात. दाखवते आणि ते म्हणजे सूर्यफुलासारखंच अगदी फूल असतं असं हे झाड आहे आणि पूर्ण असं धरलेलं आहे. हे बघा, बघू शकता याला फुलं किती धरलेत बघा. आणि इथे हे बघा माकडांचं पूर्ण असं मज्जा चालू आहे झाडावरती, आवाज येत असेल तुम्हाला. हे बघा सूर्यफुलाचं झाड, सूर्यफुलाचं नाही, या झाडाचं नाव वेगळंच आहे काहीतरी, पण याला फुलं खूप धरलेली आहेत आणि खूप मोठी मोठी फुलं धरतात एकदम. हे बघा संध्याकाळी गावाला व्ह्यू बघा कसं आहे. आता मी तुम्हाला घेऊन चालली आहे, मी प्रसादी द्यायला चाललेले आहे. हे फुलं बघा गुलाबाची किती मस्त आहेत, रेड कलरचं आहे हे. वाव, खूप मस्त असं नॅचरली आहे सर्व. आणि इथली फुलं तर तुम्ही विचारूच नका, ही फुलं बघा किती आहेत, असं सडा पडलाय फुलांच्या पाकळ्यांचा खाली. हे बघा आता हे कसं ऊन आल्यामुळे थोडं जास्त हे होत आहे. ही डबल लेअरची फुलं आहेत आणि हे बघा सुंदर अशी फुलं आहेत. गावाला हीच म्हणजे मज्जा आहे बघण्याची. इथे शेतीची इथे काय करते माहिती आहे, ही पाकडते. ही वहिनी आहे ना बघा, ओळखता येणार नाही, सर्व शर्ट बिर्ट घालून बसले आणि इथे पाकडणं चालू आहे भाताचं, बघू शकता तुम्ही. ती चेहरा लपवून बसली, तिला कोण ओळखू नये व्हिडिओमध्ये म्हणून. आता ह्याच्या खाली जर तुम्ही बघाल ना तर ह्याच्या खाली नदी आहे आमची. आता हे सर्व जंगल झालंय, नाही तर पहिले इथून आम्ही नदीवरती खाली जायचो. आणि हे यांच्या घराची आहे बॅक साईड. फुलं मस्तच आहेत वहिनी. हे बघ बघा कशी लपवून बसले तोंड. घराची अजून बॅक साईड आणि इथे झाडं लावलेली आहेत, बघू शकता, केळीची वगैरे. आणि इथे मस्त सुंदर असं सारवण केलेलं आहे यांनी. सारवण म्हणजे हे बघा, हे शेणाने सारवलं जातं सर्व. इथे या छोट्या छोट्या केळी आहेत.
आता माझी मैत्रीण चहा ठेवते मला आणि आता जो परिसर बघितला हा तिच्या घराच्या बाहेरचा आहे सर्व. तिने सर्व ती फुलं वगैरे लावलेली आहेत, तर खूप छान असा परिसर बनवला आहे तिने.
गाईला जे वासरू झालेलं आहे, पाडा आहे ना, पाडी आहे म्हणजे फिमेल आहे ही. हे बघू शकताय बघा. आता याला सोडणार आहे तेव्हा तुम्हाला मी दाखवेन. ह्या गाईचा काढला, ह्याचा नाही काढलेला, ह्याचा काढला असं दाखवलंय की बंद आहे ते. हे बघा, हे सर्व भात असं त्या मशीनवरती असं हे करून झोडलेलं आहे.
हाताने जोडलेलं भात आहे, मशीनवरती नाही जोडलेलं आहे. आणि बघा केवढी अशी भाताची रास आहे अशी. गोटे बघा किती मस्त आहे त्याचे, बघा. हे आहे आमच्या घरचा तांदूळ. आता ह्या वासराला सोडतायत बघा, हे बघा. आता ते गाईकडे बघा कसं धावत जाईल. वासरू आहे हे, दिवाळीच्या दिवशीच अगदी जन्म झाला याचा. आणि हे आता गाईकडे बघा कसं धावत जाईल ते, हे बघा. त्याला आता ना दूध प्यायला सोडलेलं आहे. हे बघा, दिव्या नाव आहे. आणि ह्या पाडीचं, ह्याला पाडी बोलतात, म्हणजे फिमेल आहे ती, आणि हिचं नाव दिव्या आहे. <laughs> गावाला आम्ही नावं पण मस्त ठेवतो. आईकडे बघा कसं धावत गेलं ते पटापट. आणि गाईचं नाव काय आहे?
गाईचा
गाईचं
होता गं.
सोनी आहे. ही बघा. आणि दिव्या आणि सोनी.
दिव्या आणि सोनी.
कधी कधी असं वाटतं की शहराच्या धावपळीपासून खरंच लांब होऊन गावाला एक असं नैसर्गिक जीवन जगावं असं वाटतं. किती शांतता आणि खूप सुंदर वाटतं एकदम. म्हणजे शहरातली धावपळ, तिथले टेन्शन्स, तिथले कामाचे व्याप सर्व, असं वाटतं की गावाला खूपच खरंच मस्त जीवन आहे.
तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, गावात परत जाऊन स्थायिक व्हावं का, की आधी गावं सक्षम करावी? कमेंट करून मला नक्कीच सांगाल. आणि मला असं वाटतं नवीन पिढीने गावाची ओढ लावून घेतली पाहिजे. गावाला जाऊन तिथे काही सुधारणा करायच्या असेल तर त्या केल्या पाहिजेत. कारण आमच्या गावामध्ये खूप नवीन युवक आहेत किंवा ते आता सुधारणा करतायत NGOच्या मार्गातून लोकांपर्यंत सुखसुविधा पोचवतात आणि त्याच्यामुळे खूप काही गोष्टी लोकांना इझिली ॲक्सेसेबल होत आहेत आणि त्यामुळे लोकांना गावची आवड पण वाटायला लागते. गावाला येऊन राहतात लोकं खूप दिवस. आणि मला असं वाटतं की आपली गावं जर समृद्ध झाली तरच आपल्या देशाची चांगली प्रगती होईल. कारण जसं की मी म्हटलं, गाव शहर उभं राहतं गावाच्या खांद्यावरती आणि त्यामुळेच मला असं वाटतं की गावाला जर आपण वाचवलं तरच आपला भारत देश पण वाचेल. कारण आपल्याला शहरांची नव्हे तर गावांची ताकद वाढवावीच लागणार, कारण गावं खूप इम्पॉर्टंट आहेत शहरं चालण्यासाठी, असं मला तरी वाटतं. आणि तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून कळवालच. आणि कदाचित एक दिवस मी परत गावाला जाईन किंवा कदाचित नाही, पण गाव नेहमी माझ्या मनात असणार आहे. आता तुमचं मतही तुम्ही मला सांगणार आहात. तुम्हालाही कधी गावात जाऊन सेटल व्हावंसं वाटतं का? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला या. आणि आता घरी जायची वेळ झालेली आहे. हा बघा, मी थांबले तर हा पण इथे थांबलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि माझ्या केसातलं सुंदर अशी वेणी बघू शकता तुम्ही.
आणि आता खूपच उशीर झाला होता, संध्याकाळ झाली होती, आईचा ओरडा बसणारच आहे. पण मी आज तुम्हाला खूप काही गोष्टी दाखवल्या, आमची गावं कुठे आहेत, डोंगराच्या कसं पायथ्याशी आहेत, किती डोंगराच्या खाली आहेत किंवा गावातल्या समस्या, आणि आपण एका विषयावर चर्चाही केली. आणि संध्याकाळी माझं घर बघा किती सुंदर दिसतंय, खरंच खूप छान दिसत होतं आणि एक अप्रतिम शांतता होती वातावरणामध्ये. तर जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करालच आणि आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये अशाच खऱ्या आणि मनापासून गोष्टींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि उद्याचा भारत घडवण्यासाठी थोडंसं तरी योगदान द्या तुमचं.